हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या नवीन दिवसाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. खरं तर हा जो व्हिडिओ आहे ना तो त्याच दिवसाचा आहे, म्हणजे शनिवारी आम्ही निघालो आणि jalichadev, Bhadgaon वगैरे हे स्थानं केले आणि त्याच्यानंतर आम्ही आता पोचलो आहोत बुलढाणा इथल्या या गोपाल आश्रममध्ये. तर काही ताईंच्या कमेंट्स पण आल्या मला की आम्ही जाळीच्या देवाला राहतो, बुलढाण्याला राहतो. खरंच मला माहिती असतं ना मी नक्की भेटली असती, कारण आम्ही एक रात्र तिथं मुक्कामाला होतो. तर आता इकडं पोचलो आहेत आपण बुलढाणा इथं. आणि हे पहा, तुम्हाला मावशीच्या डोक्यावर एक तगारी दिसतंय ना, तर त्याच्यामध्ये खापर ठेवलेलं आहे पुरणपोळीचं, ते घरूनच घेऊन आलेलो आहेत आम्ही. ह्याच्यात काय आहे सामान?
नाही, मावशी नाही ते ना मोनी पदे मोनी.
काय त्याच्यात रे? पीठ आहे का? पुरणपोळीचं पीठ आहे. याच्यामध्ये काय शामुदा? घेतलं ना. हे पहा, इकडे सगळं सामान आहे जे आपण हे करतो. याच्यात काय मावशी? आणि हे मावशींच्या डोक्यावर आहे ना, त्यांच्या शेतातली घोळची भाजी असते ना आपली चिलची भाजी, ती आणलेली होती त्यांनी घरून. सगळं डाळी जाळी काय ते कुरडे पापडचं नेलं का आईने? बापरे मावशी, याच्यात काय हरभऱ्याची डाळ आहे का? हा, तुझ्याजवळ काय आहे कुठे ते? ओय ती बॅग घे मावशीची, ती मंगल मावशीची आहे ना, घे दाखव.
माझ्याकडे
आता 7 वाजले संध्याकाळचे आणि आम्ही इथं पोचलो जाळीच्या देवाला, जिथं पंगत आहे ना आपली, तिथं पोचलो आहे. तर आता आधी फ्रेश होतो आणि देवपूजा वगैरे करतो आणि त्याच्यानंतर मग तुमच्यासोबत पुढचा व्हिडिओ मी शेअर करेल. तर इथलं पण वातावरण मस्त आहे, छान. बुलढाण्याला आहे हा मार्ग.
आता येतोय आम्ही, आता येतोय बाबा. इकडे इकडे.
आबा बिन चष्म्याचं दिसून गेले.
मांड्याचं काय म्हणत होते बाबा काय माहिती. सगळं सामान आम्ही तिकडं ठेवलं आणि त्याच्यानंतर आम्ही फ्रेश झालो. त्याच्यानंतर देवपूजा केली आणि मग आलो इकडं मोठ्या बाबांना भेटण्यासाठी. आणि हे मोठे बाबा आहेत जाळीचे देवाचे परमपूज्य परमहंत श्री लोणारकर बाबा. हे माझे गुरुबाबा आहेत. माझे म्हणजे माझे पण, गुड्डीताईचे पण, शामूदादाचे पण आणि विकीचे पण गुरुबाबा आहेत हे. आणि आम्ही आधीपासून येतो इकडं, म्हणजे आम्ही लहानपणी शिबिराला यायचो इथं. आणि मला वाटतं कालच्या व्हिडिओला मी सांगितलंच तुम्हाला, राहायचो इथं 5-6 दिवस वगैरे असं. आणि इथलं रुटीन जे आहे ना ते सगळं फॉलो करायचो. सकाळी लवकर 4-4:30ला उठणं वगैरे, गीता अभ्यास वगैरे असं आम्ही करायचो.
आता देवपूजा झाली आमची आणि आता इकडे ना उद्याचं पुरणपोळीच्या स्वयंपाकासाठी जी तयारी करायची ना, आज डाळ वगैरे शिजवून ठेवायची, त्यांना पोळ्या टाकायच्या आहेत. तर ती हे इकडं हे स्वयंपाकघर आहे मार्गाचं, तर ते पूर्ण मी तुम्हाला दाखवते पहा मार्गामध्ये. आणि मार्गाच्या स्वयंपाकाची पण तयारी चालू आहे, काही आहे तिथे स्वयंपाक करतायत, ते पण मी तुम्हाला दाखवते. लाग पुढे रात्रीची वेळ आहे म्हणून थोडंसं.
नाही, तिथलाच घेतला नाही आम्ही.
हे थोडस गरम झालं की डाळ धुवून त्याच्यात टाकून द्या बाकी.
इकडं आई पीठ मरजून देत आहेत आणि ह्या आई इकडं भाकरी थापतायत. किती चूल आहेत.
तेव्हा आपला एक रोजचा वल्लाचा बी कुकर आहे ना आतल्या झाकणाचा.
आणि पहा किती मोठा कुकर आहे हा, इथे डाळ लावायची आहे या कुकरमध्ये.
आतल्या झाकणाचा कुकर कुठे का ते दिसतच नाही.
पहा चुला पण केवढा मोठा आहे पहा, म्हणजे मोठे मोठे भांडे ठेवले जातात ना, मोठ्या कढया वगैरे. ही कढई पण तशी मोठी आहे.
ते पाणी ह्या बाया बिचारायला इथं स्वयंपाक करायचा आहे.
इकडं हा एक चुला, इकडं हा एक, इथं हा तवा आहे पहा, डायरेक्ट खाली जाळ लावला की इथे एवढ्या मोठ्या पोळ्या करता येतील असा चुला आहे. आणि इकडे ह्या आई पण टाकतायत पोळ्या भाकरी.
पाणी इकडे चाललं टोपलीत आहे.
आणि ही पूर्ण स्वयंपाकाची रूम आहे ही पूर्ण पहा. इथून इथं मोजून म्हणजे 5-6 चुले आहेत, 6-7 चुले आहेत. 1 2.
वंदना ते कसं आहे डाळ आहे ना.
तर ही डाळ आता शिजून ठेवायची आपल्याला आणि पुरण वगैरे करून पुरणपोळींचं लगेच ते करायला लागणार आहेत. आणि तुम्ही बघितलं की मार्गामधल्या ज्या आई आहेत सगळ्या त्या स्वयंपाक करतायत तिकडं भाकरी वगैरे असं. तर कधी पण तुम्ही मार्गांमध्ये या, कुठल्या पण इथल्या असो किंवा कुठल्या असो, कधी पण म्हणजे कोणत्याही वेळेला या तुम्ही, दुपारच्या 12 वाजता या, 2 वाजता या, 3 वाजता या, सकाळी सकाळी या. सकाळची वेळ असेल तर त्यावेळेला नाश्त्यासाठी आपल्याला लगेच विचारतात आई बाबा सगळेजण कोणीतरी. आणि जेवणाच्या वेळेला गेलं कधी पण आपण असं की कधीच ते आपल्याला म्हणजे असं भूक येऊ देत नाही रिकामं. लगेच म्हणतात सगळे बाबा आई ते किंवा जेवण करून घ्या, जेवायला बसा, जेवण झालेलं आहे का वगैरे असं म्हणून, म्हणजे खूप आपुलकी वाटते त्यावेळेला. आणि डाळ शिजवायला टाकून दिली आई त्यांनी. आणि त्याच्यानंतर मग इकडं आले सगळेजण पुन्हा. आणि इकडं पहा तुम्ही जेवणं चालू आहेत सगळे, सगळ्या बाबांचे आणि मार्गामधले जे काही मंडळी असेल त्यांचे. आणि इकडं हे आपण गृहस्थ मंडळीत ना यांची पण पंक्ती बसलेल्या होत्या. आणि तिकडं महिलांचा जो आश्रम म्हणजे मार्ग आहे ना तो सोडा म्हणजे असं 2 भाग असतात. इकडं हे पुरुषांचा विभाग आणि तिकडं महिलांचा विभाग. तिकडं महिलांचे पण जेवणं चालू होते.
देखो द्या पोरं देखो.
तुम्ही इकडे हो ना.
गमत देखील.
<laughs>
तुला बिचारा कितना मान
अरे ते शाम मामाने कसे पोळी टाकली तसं तुम्हाला पोळ्या टाकायला बोलली मी. जा तुम्ही.
का रे, टाकशाल का पोळ्या?
भरोसा ठेवतो पुन्हा मग.
हा, छोटीशी पुरणपोळी बनवतो.
छोटी नाही, मोठी बनवना पडी भाऊ, मोठा मार्ग छे.
इकडं डाळ शिजलेली आहे आता आणि हे मोठं पातेलं ठेवलंय, त्याच्यामध्ये चालू आहे आता टाकायचं. त्याच्यात काय साखर टाकून शिजवायचं आहे ना मावशी?
अरे हाय पुरण कुर्ता मागेल म्हणे.
साखर टाकली आता त्याच्यात.
हाय पुरण काढायचं इथं तेवढा ना. हाय पुरण तेवढा मग आता म्हणजे मग बस बस साखर.
आई, मला टाकू दे ना साखर.
साखर बस आणि हे.
मला टाकायची साखर.
बरं ये इकडून.
आणि इथं साखर टाकतोय.
काय रे केशव?
आता यांना बी साखर
तगारी नीट धर.
गाडी आहे मग.
टाक.
तिकडून घ्या बाजारातून ते.
धूळ लागतोय ना?
ते तुमच्या याने करा तुम्ही, आम्ही नाही करत तसं. आता काय आचार्य बनवते. आचार्यच बनवतात आम्ही. त्या चाळणी का पाय बरं पुन्हा.
सकाळी हा पलंग काढला होता पाहून घ्या.
जवळ आहे, पदरात.
साडी खाली साडी खाली सोडून देतो. तुम्हाला आम्ही ती आधी.
चाळणी कोणती पाहिजे पाकून
आणि काय केलं आईन त्यांनी, पहिले ते पुरण शिजवलं आणि इथं मार्गामध्येच आहे ना चक्की आहे, तुम्हाला दाखवते मी नंतर ती, त्याच्यामधून ते पुरण दळून घेतलं, म्हणजे बारीक करून घेतलं. आणि रात्रीच्यापासून आहे ना त्या पोळ्या करून राहिल्या, म्हणजे आम्ही पण तिथंच थांबलेलो होतो, पण मग ते म्हणे आम्हाला पुरण शिजवायला खूप वेळ लागेल, तोपर्यंत तुम्ही थोडंसं झोपून घ्या म्हणे. आम्ही झोपायला गेलो तर डायरेक्ट सकाळीच आलो आम्ही. आणि सकाळी जेव्हा आम्ही आलो आहे ना तर तेव्हा तुम्ही बघा सगळ्या पोळ्या झालेल्या आहेत, 2 कॅरेट भरून मोठे मोठे पोळ्या झालेल्या आहेत. आणि आता फक्त 10-12 पोळ्या बाकी होत्या आणि त्यावेळेला आम्ही सकाळी उठून आलेलो आहेत पा. म्हणजे रात्रभर यांनी पोळ्या टाकलेल्या आहेत. ह्या ज्या सगळ्या जणी दिसत आहेत ना तुम्हाला इथं बसलेल्या, रात्रभरापासून त्या पुरणाच्या पोळ्या टाकतायत. आणि साधारण 450 ते 500 पुरणपोळ्या ह्या झाल्या होत्या. आणि मार्ग आहे 350 लोकांचा आणि येणार जाणार कोणी असे वाढतात, त्याच्यामुळे जवळजवळ 500 पोळ्या असं तुम्ही गृहीत धरून घ्या. आणि रात्रभरापासून जागेच आहेत बरं का या सगळ्या जणी, चुला चालूच आहे, म्हणजे सगळे तिघं चारही चुले आहेत ना हे चालूच आहेत आणि सगळ्यांच्या पोळ्या टाकायच्या चालूच आहे. आणि आम्हाला पण खरं तर जागेच राहायचं होतं, पण मग हे आईन त्यांनीच पाठवून दिलं आम्हाला, म्हणे तुम्ही जा म्हणे आता पुरण शिजतं तोपर्यंत भरपूर वेळ लागेल म्हणे, ते पुरण आम्ही दळू वगैरे तोपर्यंत, तर तुम्ही या म्हणे नंतर. पण आम्हाला झोप लागली तर लवकर जाग आलीच नाही असं झालं, नाहीतर मग आम्हाला पण थांबायचं होतं इकडं. पण ठीक आहे, असं पण आम्हाला त्यांनी काही पोळ्या टाकू दिल्या नसत्या, कारण <laughs> आम्ही एवढे सुगरण नाही आहेत पोळ्या टाकायला. मी आणि गुड्डीताई आणि मुलं आम्ही सगळेजण चालले गेलो होतो झोपायला.
काम आहे ना तर आणखी टाकत.
मला तुम्ही दुसरा करल्या म्हणजे तुम्ही पोळी होतच ते होई जाई म्हणा.
काढल्या काही.
एवढंच पुरण राहिलं का?
हा.
साधे करायला लागले दोन तीन.
बर का?
हा, शेवटी टाका ते साधे.
हा, कारण हे होऊन जाईल.
शेवटी टाकले चालते.
नाही, थोडीशी बाजूला
तुम्ही काय करा, तिकडून घे गुड्डीताई.
मुलीला तर शिकल्या.
हा, घ्या आता आता. व्हिडिओ मध्ये येते ते.
मी आधी पटकू ना.
मग आता सगळं
नाही का ते कसलं चालेल पाण्यात. तुम्ही कणी कुपट्यांना म्हणे अजून मी चालूच म्हणतो वंदना ताई कणी कुपटस कणी कुपटस आणि वंदना ताई कणी दोन.
बरणी मोनी.
बरणी होती ना.
दिदो बिन गोया दिदो उई जायचं बरं होईल.
तेलनी बरणी होती ना आठे.
ते आईने
बाई ते काय असं जाड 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 ते पुरणच राहत एवढं मोठं होतं बिघडलं नसतं ना त्याला म्हणतो.
काय ग?
बोलाय.
थोडं थोडं पोळी पुरणचं हे.
टाक प्रीती, मोकळी कर तिला झटक पटकन बाजूला.
भारी आहे ना ते.
शेवटी शेवटी
असे चांगल्या जुन्याच पोळ्या.
अशाही मस्त.
किती पोळ्या असतील तरी या आई?
नाही नाही,
या या कॅरेट मधल्या दोघी कॅरेटचे तरी किती असतील?
500पर्यंत असेल.
500 असतील का?
म्हणजे 16 किलो डाळ आणि 16 किलो साखर असं दोघं मिळून 32 किलोच्या पोळ्या आहेत त्या.
500 पुरणपोळ्या. 3 कापरं चालू होते रात्रभर आहे ना. हे इकडं मावशीचं कापर.
<laughs>
आई, एक मिनिट, तशीच तशी खाली बसून घे.
त्या पोरींनी सांगितलं ना, दोन पोळ्या इथं करून ठेवा.
इकडं हे सकाळी सकाळी सगळ्यांसाठी दूध आहे पा. नमस्कार मंडळी, आता दुसऱ्या दिवसाचे सकाळचे 7:30 वाजलेले. इकडे पाहिजे चुल्यावर इकडे सगळ्यांसाठी ना दूध होतंय आणि इकडे कणिक वाढलेली आहे. इकडे चुल्यावर चालू आहे काम बाकीचं. तू कुठं करते सार?
इथं चुलीवर बनवायचं.
इथंच का? आणि हा मसाला आणलाय का तू घरून?
हां, कांदे, लसूण, खोबरं सगळं पेस्ट करून आणलं.
हे पा, एवढा मसाला आणलाय आईने घरून सगळं. आपला काळा मसाला आहे ना, कांदे, खोबरं वगैरे सगळं करून. आणि इकडे बाकीचं भज्यांचं पीठ वगैरे आणलं आहे आईने, बेसन पीठ. हां, मसाला आपला याचा आमटी करायची ना आता, त्याचा मसाला आहे.
पापड, कुरडई ताई, याच्यामध्ये कुरडई, पापड वगैरे.
पापड, कुरडई वगैरे.
मग तुम्ही काय
काय नाश्ता करताय तुम्ही? पोहे. आंघोळ झाली वहिनी? बापरे, काय चपाट आहे वहिनीचा. बरं.
त्यांना मसाला आहे सार.
बाबा, ते पिशवीने गेली का?
बस बस.
आणि आता इकडं आमटी करून घ्यायची होती, तर त्याच्यासाठी हा मसाला घरूनच करून आणलेला आहे. आणि तुम्ही एवढं पातेलंभर आमटी केलेली होती आणि इतकी आवडली ना सगळ्यांना, मार्गामधील मंडळींना खूप जास्त आवडली. आमटीची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर पण केलेली आहे बऱ्याच वेळेला. तर मंडळी, असा होता आजचा व्हिडिओ आणि पुढचा पार्ट पण लवकरच येणार आहे. तर भेटूया आपण पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.